पात्र गेली सोन्यावर नलवडेवाडी. त्याबद्दल सोन्यावर या ठिकाणी एक हजारचं बक्षाला आणि समालोचन करताना दोनशे बक्षाला आपलं मनापूर्वक धन्यवाद. सोन्यावर सेमी दोन आणि दोन मध्ये लढत चालू आहे. कोण होतंय फायनल पात्र? काटा किर लढत झाली. अरे गाडी आली मागणं. अरे तासात आलेल्या बाहेरनं, तासात आलेले बाहेर या पाठीमाग सेमी तीन वळा आहे. सोडा सेमी तीन सोडा.
अय मैदानात नाही येणार.
एकला रेणुकादेव प्रसन्न कार्तिक सुरोहित भोसले कळंबी पळसी. दोनला विनायक शेठ देशमुख लेंगरे सरकार ग्रुप पेडगाव. तीनला मिथुन पवार सुमित भोसले भैरवनाथ प्रसन्न आकाडे बाजी नांदवा. चारला शौर्यसागर गोसावी सिंदेवाडी. पाचला खंडोबा प्रसन्न पंजाब चौन इटकी यांचा घरचा साज कॉकटेल आणि एक भोरटी जाऊन सर्किट. सहाला आराध्य सुरजवीर श्रीकृष्ण टेलर सातारा. सातला संदवाडा प्रसन्न अविनाश पडते रणसिंगवाडी. आठला काशी विश्वेश्वर प्रसन्न जान्हवी विठ्ठल शेठ चव्हाण नेर आणि नऊला जय शंभू नारायण प्रसन्न आरोही मोहन नडगे नांदेड सिटी. हा सेमी तीन सोडायचा आहे.
सेमी फायनल दोनचा निकाल. दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या दोनचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी येडोबर श्री पंढरीनाथ कोकाडे पाटील आर्मीनगर सेनवडी ही गाडी फायनलला पात्र आहे. आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी प्रणित विजयकुमार बनसोडे साहिल बनसोडे गोंदवलेकरांचा कृष्णा आणि रुद्रमाने कार्तिक माने वडूजकरांचा सरदार ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र आहे. विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी.